नमस्कार, भिवंडी वृत्तांमध्ये आपले हार्दिक स्वागत. आज बघूया भिवंडी वृत्तांनी टिपलेल्या आजूबाजूच्या परिसरातील काही क्षणाचे.
राज्यामध्ये सरकार आहे त्याच केंद्र सरकारने हे केलं आहे. तसंच दर वेगळे वेगळे आहेत.
काय काय
आपको नहीं बोल रहा हूँ नंबर प्लेट, त्याचे दर वेगवेगळे आहेत, महाराष्ट्र वेगळे वेगळे आणि
हे हाय सिक्युरिटी
हां
नंबर प्लेट.
दर सगळ्यांना.
शहीद भगतसिंग युवा मंच आणि भारताचा क्रांतिकारी मार्क्सवादी पक्षातर्फे आज आम्ही प्रांताकडे निवेदन घेऊन गेलो होतो. जे हाय सिक्युरिटी नंबर प्लेट्स आहेत त्यांचे जे दर वाढलेले आहेत, म्हणजे महाराष्ट्रात जे दर दिलेत आणि गोव्यामध्ये जे दर आहेत त्यांच्यामध्ये जी तफावत आहे त्यांच्या संदर्भात आम्ही हा निवेदन प्रांतांकडे देऊन आलो.
दादा, आज आपण प्रांतांकडे निवेदन दिलेलं आहे, तर त्या संदर्भात आपल्याला काय सांगायचंय निवेदनाबद्दल?
केंद्र सरकारने सर्व गाड्यांचे नवीन नंबर प्लेट बसवण्याचे कंत्राट वेगवेगळ्या कंपन्यांना दिलेले आहे आणि त्याचे रेट जे आहेत ते रेट प्रत्येक राज्यामध्ये वेगळे वेगळे आहेत. महाराष्ट्रामध्ये साडेचारशे रुपये आहेत तर गोव्यामध्ये एकशे पंचावन्न रुपये टू व्हीलरला आहेत. तीन तीन चाकी वाहनाचे महाराष्ट्रामध्ये पाचशे रुपये आहेत तर गोव्यामध्ये एकशे पंचावन्न आहेत. चार चाकी वाहनांचं महाराष्ट्रामध्ये सातशे पंचेचाळीस आहेत तर गोव्यामध्ये दोनशे तीन आहेत. चार चाकी जड वाहनांचं पाचशे पंच्याहत्तर आहेत तर गोव्यामध्ये दोनशे बत्तीस आहे. तर महा ही पाच राज्य जे आहेत महाराष्ट्र, झारखंड, आंध्र प्रदेश, गुजरात आणि गोवा ही पाचच राज्यामध्ये बीजेपीचं सरकार आहे. तर हे नंबर प्लेट बदलताना, हाय सिक्युरिटी नंबर प्लेट आहे ते बदलताना महाराष्ट्रामध्ये आणि इतर राज्यामध्ये तफावत का? आमचं म्हणणं आहे की महाराष्ट्रामध्ये जे रेट आहेत ते गोव्याप्रमाणे सगळे राज्यांना सारखे समान रेट करावे. आज आपल्याला माहिती आहे की देशामध्ये जवळजवळ टू व्हीलर जे आहेत तीन कोटी अठ्ठ्याहत्तर लाख आहेत एवढे आहेत आणि चार चाकी जवळजवळ रिक्षा वगैरे दहा लाखाच्या घरामध्ये आहेत आणि चार चाकीचे व्हीलर वगैरे चार चाकीचे वाहनं आहेत ती पण तेवढ्याच प्रकारे दहा लाखाच्या वर आहेत. असं असताना हा महाराष्ट्राला एवढा जास्त रेट लावणं म्हणजे याच्यामध्ये जी तफावत आहे मोठा भ्रष्टाचार होण्याची शक्यता आहे. आणि महाराष्ट्रामध्ये जे नंबर प्लेट लावण्यासाठी दिलेली ती कंपनी गोवे गुजरातची आहे. गुजरातमध्ये जेव्हा एकशे साठ रुपये रेट आहे आणि महाराष्ट्रामध्ये चारशे पन्नास आणि एकच कंपनी आहे, तर असा भेदभाव का? तर आमचं म्हणणं आहे की गोव्यामध्ये जे रेट आहे त्याप्रमाणे रेट असलं पाहिजे, नाहीतर याच्यामध्ये मो जवळजवळ दोन ते अडीच हजार कोटी रुपयाचा भ्रष्टाचार होण्याची शक्यता आहे. आणि हा भ्रष्टाचार होऊन कोणाच्या खिशात जाणार आहे? एकतर ते कंत्राटी कंपनीच्याकडे किंवा सत्तेमध्ये असलेल्या लोकांच्या हातात जाण्याची शक्यता आहे. आणि त्याच्याकरता आम्ही याचा निषेध करतो आणि समान प्रमाणात रेट सगळ्या राज्यांना लावण्यात यावे असे आम्ही सरकारकडे मागणी करतो.
या संदर्भात आपण प्रांतांना निवेदन दिले आणि त्यांच्यामार्फत हे सरकारपर्यंत पोहोचवणार आहे.
त्या आजचं जे निवेदन दिलं आहे महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांच्या नावे दिलं आहे आणि वाहतूक मंत्री जे आहेत त्यांच्या नावाने दिले आहे आणि ते निवेदन त्यांना पाठवण्याची विनंती केलेली आहे आम्ही. आणि त्याचप्रमाणे आम्ही आता काय करतो की संपूर्ण शहरामध्ये पत्रक वाटणार आहोत, दरा जे दर हे केलेले आहेत त्या दरांचं पत्रक वाटणार आहोत आणि त्या पद्धतीने जनजागृतीचा कार्यक्रम हाती घेतलेला आहे, त्याप्रमाणे आम्ही करणार आहोत.